मी काय बनवलंय?
आज अशी स्पेशल भरलेली शिमला मिरची बनवलेली आहे मी. बघू शकता इथं एकदम खायला पण खूप छान लागते अशी भरलेली शिमला मिरची. मसाला एकदम असा बाहेर पण जात नाही, एकदम गच्च भरून अशी शिमला मिरची बनवलेली आहे. चला तर मग हे आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. छान छान व्हिडिओ माझे बघत राहा. दाखव जवळ दाखव. मस्त अशी शिमला मिरची बघताच तोंडाला पाणी सुटून अशी शिमला मिरची झालेली आहे. चला आता मस्त व्हिडिओला सुरुवात करू. छान अशी शिमला मिरची बघत राहा कशी बनवली ती मी. ना हे पुढचं देठ आहे ना असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा आतलं आहे ना असं बी काढून घ्यायचं, अशी मोकळी करून घ्यायची. बघू शकता इथं असं असं ह्यात एकदम आपल्याला ना मसाला पण ना असं गच्च भरायला येतो आणि ह्यातला मसाला पण ना बाहेर निघत नाही. असं ब हे असं केलं सगळी मिरची ना एकदम आता ह्यातलं सगळं काढून घेतले बी वगैरे सगळं. आता म्हणजे मसाला आपल्याला चांगला भरायला येतो त्यात. असे धुवून घेऊ आपण चांगले. मस्त आपण स्वच्छ धुवून घेतली शिमला मिरची. आता वाटण करायचं आपल्याला. हे खो हे ना शेंगदाणे बारीक करून घेऊ आता आपण. मिक्सरला चांगलं फिरवून घेऊ आता. त्याचा मस्त कूट बारीक करून घेतला आहे आता. ते ना हे सुकं खोबरं घ्यायचं आहे आता असं खिसून. सुकं खोबरं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटण आपल्याला पाणी न टाकता ना वाटून घ्यायचं आहे. आता हे मस्त बारीक करून घेऊ आपण. आता हे आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. त्यात हे आता हे वाटण केलेलं आहे लसूण खोबरं आणि कोथिंबीर हे अख्खं टाकायचं. अगोदर पाणी अजिबात कसलं नाही टाकायचं, सुक्कंच घ्यायचं असं वाटून. खोबरं किसल्यामुळे ते लवकर बारीक पण होतं. आता हे घेतलं आपण. घरचं आपलं काळं तिखट आहे, हे एक चमचा घर घरचं काळं तिखट घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं, कसं तिखट पाहिजे कसं. मी तर दीड चमचा घेतलं आहे. हे आपलं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलं इथं मी. इथं बी थोडंसं घेतलं दीड चमचा. हळद टाकून घ्यायची आपल्याला आणि चवीप्रमाणे मीठ, थोडंसं मीठ घ्यायचं. आता हा मसाला आपण हाताने चांगला आहे ना असा हे करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आता त्यात भरण्यासाठी शिमला मिरचीत. थोडंसं आपल्याला यात ना तेल टाकायचं चमच्याभर, म्हणजे मसाला चांगला घट्ट होतो. आता हे एकदम मिक्स करून घेऊ आपण. एकदम असा छान मसाला झाला आहे, बघू शकता इथं असं असं एकदम. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यावर. मस्त झाला आहे आता मसाला. असा चोळून घ्यायचा, मग सगळा एकजीव होतो मसाला. बघू शकता इथं आता नाही का.
हे बघू शकता ह्या मिरचीचा आपल्याला आता मसाला भरून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत बाहेर निघत नाही मसाला असा भरल्यावर. छान असा दाबून भरून घ्यायचं एकदम असा बघू शकता असं मस्त आपण अशी नक्की मिरची तुम्ही पण करून बघा, खूप छान होती मिरची अशी भरलेली शिमला मिरची. कोणाला आवडत नसेल ते सगळं अशी आवडीने खाते, अशी छान लागते मिरची. हे हे बघू शकता आता मस्त मी आता मिरची ना अशी भरून घेतली चांगली. एवढा आपल्याला मसाला उरून राहिला तो वरनं टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता चला मस्त आहे, ह्याला मिरची करू आता आपण. गॅस पेटून घेते, मस्त कढई ठेवली आहे ह्याच्यावरती. आता इथं मस्त आता मी तेल टाकून घेतलंय. इकडं मस्त आता मी तेल टाकून घेतलं इथं. छान आता आपल्याला गरम होऊन द्यायचं तेल. तेल गरम झालंय का? छान आता गरम झालंय तेल. छान कडक तेल टाकलंय. सगळी मिरचीला टाकून घ्यायची आहे आपल्याला. चांगले असते पूर्ण बघू शकता आता मस्त. वरचा मसाला टाकू आपण ह्याच्यात. आता आपण ना पाच मिनिटाला झाकून ठेवूया मिरचीला. आपण मस्त बघू शकता आता मस्त आपली मिरची खूप छान वास येतोय मिरचीचा. मस्त झालाय मसाला आपला. आता थोडंसं आहे ना आपल्याला ह्यात ना पाणी टाकून घ्यायचे शिजण्यापुरतं. अजून आता हे पाणी टाकले, आता पाच मिनिटं अजून झाकून ठेवायला आपण. काढून बघू आता.
बघू शकता बघू शकता मसाला सगळा असा आहे का मिरचीत. हा बघा मसाला मस्त गच्च भरून राहिलेला आहे. मस्त आता कोथिंबीर टाकून घेऊ. कशी वाटली मिरची नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता आता मस्त अशी मिरची झालेली आहे आपली छान लपलपीत चमचमीत झणझणीत छान अशी आपली मिरची झालेली आहे. बघू शकता. चला आता मस्त आपण काढून घेऊ आता मिरची एका भांड्यामध्ये. बघू शकता ते मस्त अशी छान अशी आपली शिमला मिरची भरून झालेली आहे छानशी अशी. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. असे छान छान माझे व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला काय असं आवडतं ना ते मला नक्की कमेंट करून सांगा, मी ते छान तुम्हाला बनवून दाखवन. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.